आता जिजाऊबद्दल जे प्रदर्शन करायचं आहे, पथप्रदर्शन, माझे जे व्ह्यू आहे किंवा माझे जे विचार आहेत ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. आपण ज्यावेळेला शिवकाल आठवतो आणि शिवाजीचं जेव्हा कार्यकाल आठवतो, त्या सगळ्यात पहिली जी गोष्ट आठवते ती जिजाऊ आठवते. आणि जिजाऊ आठवल्यानंतर मग शिवाजी, संभाजी हे जे पलीकडचं जे आहे ते हे आठवत जातं. तर अशी ही जिजाऊ की जिनी इथला महाराष्ट्रातला राजा तयार केला आणि राजा तयार करून त्याच्या हातून उत्कृष्ट काम करून घेतलं, अशी ही जिजाऊ की जिला लहान मुलाला कसं तयार करावं, त्याची मानसिक तयारी कशी करून घ्यावी, शारीरिक तयारी कशी करून घ्यावी आणि त्याच्या अंगामध्ये धडाडी, चांगले विचार आणि त्या विचाराप्रमाणे समोर जाण्याचं कसं कर्तृत्व काय गाजवावं हे शिकवण्याची कला जिजाऊंनी आत्मसात केली होती आणि त्याच्याप्रमाणे तिने शिवाजीला घडवलं. आणि शिवाजीला घडवल्यानंतर शिवाजींनी जे कर्तृत्व समोर दाखवलं तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. अशी ही जी जिजाऊ होती ही पंचसूत्राची होती. तिला व्यापक मातृत्व होतं, त्याचबरोबर व्यापक दातृत्व होतं, की ती उदार सुद्धा त्याचबरोबर होती. त्याचबरोबर कर्तृत्व होतं की आपल्या मुलाला चांगलं करायचं. आणि ज्या वेळेला तो लहान होता आणि ज्या वेळेला शहाजी राजांनी सबंध जहागीर त्यांच्या हाती दिली होती आणि ती जहागिरी हातात देऊन त्या जहागिरीची जोपासना करण्याची त्यांच्यावर जबाबदारी टाकली होती, ती जबाबदारी समर्थपणे हे करून तिच्यातले तंटे, बखडे, आपापसातले मतभेद हे सगळे बाजूला करण्याचं कर्तृत्व तिने गाजवलं होतं आणि ते कर्तृत्व तिच्यात होतं. त्याच्याशिवाय यवन याच्यामुळे खालीमान घालून जगणारे आपले सगळे महाराष्ट्र मराठी माणसं हे जेव्हा आपलं सगळं कर्तृत्व विसरून गेले होते, आपला पराक्रम विसरून गेले होते आणि भीतीनीमुळे आपल्या सगळं याचं जे काम करत होते, तर ती त्यांची मान ताठ करण्याचं नेतृत्व त्यांच्याजवळ होतं. आणि असं नेतृत्व जवळ असल्यामुळे या पंचसूत्रीच्या द्वारे त्यांनी त्यावेळेला मरगळलेली मराठी समाज हा जागृत केला. आणि हा मराठी समाज जागृत केल्यानंतर मग शिवबाचा उदय झाला आणि मग शिवबांनी त्या नेतृत्व, त्या जागृत झालेल्या मराठ्यांना एकत्रित करून मग पलीकडे आपलं राज्य स्थापन करण्यापर्यंत त्यांनी आपलं कर्तृत्व गाजवलं.